नमस्कार, आपण पाहत आहे onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
पुन्हा महाराष्ट्रामध्ये ढगफुटी होणार. 27 ते 2 ऑक्टोबर भयंकर प्रलय ढगफुटी होणार. panjabravdak यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीसाठी सविस्तर हवामान अंदाज जाहीर केला आहे. 25-26 सप्टेंबर सुरुवातीला राज्यात दुपारी उन्हाची कडाक्याची लाट जाणवेल. मात्र रात्रीच्या सुमारास पूर्व विदर्भ, मराठवाडा भागात पावसाची सुरुवात होणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, नांदेड, पुसद आणि वाशिम, छत्रपती sambhajinagar, aurngabad परिसरात पावसाचे आगमन होणार आहे. 27-30 सप्टेंबर सर्वात महत्त्वाचा टप्पा राहणार आहे. या काळात राज्यभर पावसाचा जोर लक्षणीयरित्या वाढणार आहे. पूर्व पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेश या सर्व भागात जोरदार सरींचा अंदाज आहे. विशेष म्हणजे 27, 28 आणि 29 सप्टेंबर या 3 दिवसात अनेक भागात मुसळधार ते अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटसह अतिवृष्टी आणि काही ठिकाणी ढगफुटी होऊ शकते. ढगफुटीसारखा पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासाठी हवामान खात्याने आणि panjabravdak यांनी रेड अलर्ट जारी केला आहे. या काळात शेतकऱ्यांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. नदीकाठी धोकादायक ठिकाणी असलेले शेतीचे साहित्य, पशुधन किंवा घरे तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवावीत. पावसाच्या तीव्रतेमुळे कोणतीही जीवितहानी टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेणे गरजेचे आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.